Hey friends, welcome to my channel. माझ्या चॅनलवरती भरपूर सारं स्वागत आहे तुमचं. आज आहे संडे आणि मी जस्ट उठून हेअर वॉश वगैरे केला, पोळी भाजी बनवली आणि आता जस्ट हेअर जे आहे ते थोडेसे माझे ओले होते, म्हटलं उन्हामध्ये सुकवावे. सो मी बाल्कनीत उभी होते, तर बाल्कनीमध्ये मी बघितलं तर माझी झाडं कशी वाढली आहेत ती मला असं वाटलं मी तुम्हाला पण दाखवावी आणि कोणते Plants आम्ही अजून आणले आहेत आमच्या गार्डन्समध्ये. So I want to show you, so stay tuned friends. हे आता आपल्या बाल्कनीतली झाडं आहेत, कोणती कोणती आहेत ती मी तुम्हाला एक एक करून दाखवते. त्यात पहिले आम्ही जस्ट आत्ताच आणलं आहे palm tree. It is very nice आणि खूप सुंदर आहे. हे एक ऑक्सिजन प्लांट म्हणून म्हटलं जातं. सो हे पाम ट्री आम्ही आणलेलं आहे. त्याच्या बाजूलाच एक छानशी शेवंती आहे. ही शेवंती तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये बाजूलाच हे दोन खजुराची रोपटी आहेत. ही परत एक शेवंती आहे आणि त्याच्यानंतर हे एवढं मोठं आहे पाम ट्री. अशा ह्या दोन पाम ट्री आहेत, मध्ये शेवंती आहेत आणि खजूर आहेत. ही आमची आहे घरची तुळस, जी की खूप आता छान वाढू राहिलेली आहे आणि छानसं आता खूप छान वाटतं, फ्रेश वाटतं. इथं दोन आहेत, हे वेल आहेत, तुम्ही बघू शकता. हा एक वेल आहे आणि हा एक वेल आहे. हे दोघंही क्रिम्पर्स म्हणतो आपण त्याला, क्रिपर्स. तर हे वेल वाढू राहिलेले आहेत छानपैकी. अशी इथून इथून अशी वेल वाढत आहे. So it's nice. आणि हे परत I think palm ट्रीचंच एक छोटंसं रोपटं आहे आणि हे शोचंच एक प्लांट आहे इथं छोटं, त्याच्या बाजूला शोचं प्लांट वाढू राहिले. हा याच्या बाजूला आहे आमचा चाफा, जो की आता सध्या तरी फुलं येत नाही आहेत, पण हिवाळ्यामध्ये I think सुरुवातीला सुरुवातीला फुलं आली होती याला. आणि याच्या बाजूला आहे मस्तपैकी फ्रेश फ्रेश गुलाब. एक छोटीशी कळी दिसतीये, फुलं काल परवाच येऊन गेली. आणि असा हा एक गुलाब आहे आणि त्याच्या बाजूला हा दुसरा गुलाब आहे. तुम्हाला बघायचं तर मी दाखवते. तरी बघा, असे हे दोन गुलाबाची झाडं आहेत. हे एक आहे आणि हे एक, असे हे दोन गुलाबाची झाडं आहेत. अधूनमधून गुलाब येतात. आणि त्याच्याच बाजूला तुम्ही हे बघू शकता. तर हे तुम्ही म्हणाले असं काय, तर हे एक शोचं गवत आहे की ते नंतर जाऊन वाढेल. आणि ही आहे गोकर्ण. गोकर्ण अजून काही वाढ म्हणजे जस्ट आत्ताच नवीन आम्ही लावलं. आणि हे पण जे आहे हे सुद्धा शोचं गवत आताच लावलेलं आहे. हे पण शोचं गवतच आहे, हे पण शोचं गवतच आहे. इथं छानशी आहे शेवंती, परत हे येल्लो कलरची शेवंती आहे. सो ही अशी छान शेवंती तुम्ही बघू शकता. ही अशी अशी झाडं आहेत आपल्या गार्डनमधली. आणि इथं हे एक शोचं प्लांट आहे, हे पण खूप छान कलर आहे याचा, व्हेरी नाईस कलर. अजून दाखवायचे झालं तर ही दोन अजून शोचेच Plants आहेत, यांची नावं मी नाही सांगू शकत, पण हे पण छान दिसतात घरामध्ये म्हणून सरांनी आणलेले होते. हे बघा, हे पण तसंच आहे, सेम सेम. आणि हे एक आहे सेम. बघा किती सुंदर वाटतं ते, it's give a nice look. आणि सेम असंच एक प्लांट आहे ते, हे बघा. आणि अजून हे दाखवायचं विसरलंच, हे पण आहे, पण ह्याच्यामध्ये अजून छान उगवले नाही आहेत हे मुळं. एकदम असं म्हणतात ना की बाबा फुलं खूप येणं, पानं खूप, हे अजून होत नाही आहे, कारण की त्यांना माती थोडीशी कमी राहते आणि त्यांना असं मोकळं वाढण्यासाठी स्पेस नाही आहे. सो ते जरा कमी वाढलं. तसं हे इथं एक आहे आणि सेम या साईडला पण आहे. सो असे हे छानशी आपली झाडं आहेत. अजून एक झाड दाखवते मी, हे जे तुम्हाला इथून दिसेल हे आहे. It's also one show plant, I don't know the name, पण हे सुंदरसं असं शो प्लांट आहे जे की छान वाढू राहिलेलं आहे. हे त्रिशा मॅडम इथं स्टडी करत होत्या. या ग्रासवर पण आपण करू शकलो असतो, पण आम्ही काही या ग्रासवर नाही लावली, आम्ही इथं कॉर्नरमध्ये ठेवलेले आहे. ते बघा, हे तुम्ही हे कॉर्नर्स, हे पूर्ण कॉर्नर्स जे आहेत आपल्या झाडांनी भरलेले आहेत. कसे वाटतात सांगा. परत घरामध्ये सुद्धा काय म्हणतात त्याला, हे तर आर्टिफिशियल आहे फ्लॉवर, जे की मला एका जत्रेत घेतलं होतं. आणि दोन छोटे फ्लॉवर इथं पण आहेत, तुम्ही बघू शकता. हे अजून पाणी इथं थोडंफार घालत राहतो आम्ही. सो फ्रेंड्स, अशा पद्धतीने आम्ही छोटंसं गार्डन तयार केलेलं आहे आपल्या घरामध्येच, घराच्या बाहेर. सो फ्रेंड्स, हे कसं वाटलं सांगा. याच्यात अजून काही Plants अजून ॲड होऊ शकतात आणि एक 25पर्यंत असे Plants आहेत आपल्याकडे. रोज पाणी घालायचं आणि टाईम स्पेंड करायचं, छान वाटतं यांच्यासोबत आणि एक फ्रेश फिलिंग पण येते, वेळ पण करतो. सो ॲक्च्युली हे सगळं लावलं तर सरांनी, परंतु पाणी घालायचं काम मी करते अधूनमधून. सो मलाही आता आवडायला लागलेलं आहे. सो माझी गार्डनची बाग कशी वाटली फ्रेंड्स, डेफिनेटली सांगा. आवडली तर चॅनलला करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.